बीडच्या परळी येथील व्यापारी Mahadev Munde यांचा 18 महिन्यांपूर्वी धारदार शस्त्राचे वार करून खून करण्यात आला होता. यात अद्याप एकही आरोपीला अटक झालेली नाहीये. परंतु आता सरपंच Santosh Deshmukh प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचे बाळा विजयसिंग बांगर यांचा जबाब काल केज येथील पोलिसांनी नोंदवला असून त्या दिशेनं तपास देखील सुरू केला. तर विजयसिंग बाळा बांगर यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेत सांगितलं होतं की वाल्मिक कराडनं माझ्यासमोर 3 खून केलेले आहेत. महादेव मुंडेंना मारून त्यांचं मांस तोडून आणण्यास सांगितलं होतं. त्यानुसार त्यांच्या लोकांनी त्याच्या टेबलवर मांस आणून ठेवलं होतं. इगो दुखावला की त्याचा काटा काढायचा अशी विकृत मनोवृत्ती कराडची असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर बाळा बांगर यांच्या मनगटावर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र गोंदलेलं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि संत भगवान बाबा यांच्या विचारांवर चालतो, त्यामुळे हे चित्र गोंदलेलं आहे असं बांगर यांनी सांगितलं. पण वाल्मिक कराडनं एका बाईमार्फत हे चित्र काढण्यास सांगितलं, नाहीतर हात तोडून पाटोद्याच्या चौकात लटकवू अशी धमकी दिल्याचं बांगर यांनी सांगितलं. त्याच बाईमार्फत बाळा बांगर यांनी खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देण्यात आलेली होती. शिक्षण संस्था दे नाही तर गोळ्या झाडून आत्महत्या कर, तसं केलं नाही तर खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा धमक्या देण्यात आल्या होत्या. परंतु बांगर झुकले नाही. त्यांनी कराड विरोधात पुरावे गोळा केले असं त्यांनीच पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलं होतं. याच पत्रकार परिषदेमध्ये बाळा बांगर यांनी धनंजय मुंडेंच्या पीएचा वाल्मिक कराड काटा काढणार होता असं धक्कादायक खुलासा सुद्धा केला. मुंडेंचे पीए प्रशांत जोशी आणि वाल्मिक कराडचे विचार जुळत नव्हते, त्यामुळे तो त्यांना संपवण्याची भाषा करत होता असं बांगर यांनी सांगितलं होतं. तसेच Santosh Deshmukh खून प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचे आणखी कारनामे पुढे येऊ लागले आहेत. त्यामुळे एका दलित व्यक्तीलाच केलेली शिवीगाळ आता व्हायरल होती. वाल्मिकचे एकेकाळचे सहकार्य आणि त्यांच्यामुळे बाजूला झालेले विजय सिंग बांगर यांनी ही ऑडिओ क्लिप समोर आणली आहे. विशेष म्हणजे बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडच्या भविष्यातील प्लॅन काय होते याबाबत सुद्धा स्पष्ट धक्कादायक माहिती समोर दिली आहे. तर Dhananjay Munde यांचे स्वीय सहाय्यक प्रशांत जोशी याचा काटा काढण्याचा प्लॅन कराडने केला होता असं बांगर यांनी सांगितलं. विजयसिंग बांगर म्हणाले की Dhananjay Munde यांनी 2 जुलैला मंत्रिपदाची शपथ घेतली होती, तेव्हा वाल्मिक कराडला याची कल्पना सुद्धा नव्हती. त्यामुळे वाल्मिकचा इगो दुखावला गेला. त्यामुळे Dhananjay Munde यांचे पीए प्रशांत जोशी यांना फोन केला, परंतु पीएने फोन उचलले नाही. त्यावेळी ते फोटो घेत होते. तर बांगर यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराड आणि प्रशांत जोशी Dhananjay Munde यांची पीए या दोघांचं जुळत नव्हतं. त्यामुळे वाल्मिक कराडनं धनंजय मुंडेंकडे तक्रार करत जोशींना काढून टाकण्याची मागणी केली, पण मुंडेंनी तसं केलं नाही. त्यामुळे चिडलेल्या कराडनं जोशीचा काटा काढायचा आहे असं माझ्याकडे म्हटलं होतं. तर बांगर यांनी हे स्पष्ट सांगितलं. तर बांगर यांनी म्हटलं, एखाद्याला असं संपवणं उचित नाही, असं केलं तर माणूस माणसात राहत नाही. आपल्या नेत्याजवळ कोणी जायचं नाही असं पण कराडला समजून सांगितल्याचं बांगर म्हणाले.
या प्रकरणानंतर प्रशांत जोशी माझ्याकडे आले होते आणि त्यांनीही वाल्मिक कराडला समजून सांगण्यास मला सांगितलं होतं, असं बांगर यांनी म्हटलं. तर हा संपूर्ण प्रकार धनंजय मुंडेंना सुद्धा माहिती होता, असं त्यांचं म्हणणं आहे. तर विजयसिंग बांगर यांनी सांगितलं की वाल्मिक कराडची राक्षसी महत्वाकांक्षा होती, त्याला मंत्री व्हायचं होतं, तो माझ्याकडे यायचा आणि भाषण शिकायचा, त्याला लीडर व्हायचं होतं. तसंच Santosh Deshmukh यांच्या हत्येपूर्वी तुला एका सरपंचाच्या खुनामध्ये अडकवणार अशी वाल्मिकनं फोनवरून मला धमकी दिली होती, असा दावा बांगर यांनी केला होता. तर या संदर्भात आता महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बाळा बांगरनी प्रतिक्रिया दिली आहे. बांगर यांचा जबाब घेऊन आरोपींना अटक करण्यात यावी. साहेबांना देखील आरोपी निष्पन्न झाले आहेत, पण ते आरोपीची पाठराखण का करतायत? तत्कालीन पोलीस निरीक्षक साळप यांच्या देखील चौकशी करायची, अशी मागणी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली होती. तर बांगर यांच्या या पत्रकार परिषदेनंतर पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवत तब्बल 6 तास बांगर यांची चौकशी करत त्याचा जबाब नोंदवून घेतला असून आता महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाच्या तपासाला गती मिळाल्याचं दिसून येत आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.